स्पीडनं चालवण्याकरता सर्व अमरावतीचे रस्ते गडकरी साहेबांनी मंजूर करून टाकले. आमचे गडकरी साहेब या ठिकाणी पूर्ण पेट्रोल आम्हाला दिला आहे. आता या गाडीचा ड्रायव्हर पाहिजे आहे. आमच्या मातनेताई या गाडीचा ड्रायव्हर राहणार आहे. आमच्या अंजनगाव सुर्जीच्या त्या ठिकाणी आमच्या कांताबाई अहिर या ड्रायव्हर राहणार आहे विकासाच्या गाडीचं. आमच्या भारसाकळताई गाय ड्रायव्हर राहणार आहे. मान्य गायगोलेचे ड्रायव्हर राहणार आहे. त्यांची त्यांची गाडी विकासाची त्यांच्या त्यांच्या नगरपालिकेला उभी आहे. यांनी जिकडं स्टेरिंग फिरवलं तिकडं अचलपूर जाणार आहे, परतवाडा जाणार आहे. आता तुमची जबाबदारी आहे मातने ताईला, अहिर ताईला, गायगोलेला, बारसाकडे ताईला त्या गाडीमध्ये बसून त्यांचं स्टेरिंग त्यांना देण्याची. द्याल का? द्याल का तुम्ही? जरा जोरात सांगा, द्याल का? मी तुम्हाला वचन देतो, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार, आमचे सर्व आमदार खासदार, तुम्ही जो संकल्प केला विकासाचा तो आम्ही पूर्ण करू. आणि अचलपूर हे अमरावतीमधलं विदर्भातलं सर्वात चांगलं शहर, परतवाडा चांगलं शहर, जेवढा पैसा लागेल तेवढा पैसा अचलपूरला आणून देण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसजी, मी, नितीन गडकरीजी आम्ही घेतो आहे. आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने आपल्या सर्व उमेदवारांना निवडून आणा. जसं प्रवीण तायडेंना, यावलकरला, केवलराम काळेला, आमच्या या ठिकाणी अडसडला, आमच्या ठिकाणी वानखडेंना आपण प्रचंड बहुमताने विजयी केलं. आमच्या रवी राणांना विजयी केलं. आमच्या नवनीत राणा 19,000 फक्त पराभव झाला आहे. पुढच्या वेळी त्या तर 5 लाख मतांनी निवडून येणार आहे, त्याची काळजी आपण करू नका. मी एवढीच विनंती करतो, या व्यासपीठावर जेवढे नगरसेवक उभे आहेत त्या सर्व नगरसेवकांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि या ठिकाणी विकासाची संधी द्या, एवढीच विनंती आपल्याला करतो. सर्वांनी माझी विनंती मान्य केली का? मान्य देवेंद्रजीची विनंती मान्य केली का? मान्य नितीन गडकरीची विनंती मान्य केली का? मग दोन्ही हात वर करून सांगा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
एक मिनिट साहेब.